हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, मस्त आहे. तर पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फ्रेंड, मी कशी दिसते आज? तर खूप छान शूट होणार आहे माझं. तर मस्त असं. आणि मी कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता, माझा लुक आज चेंज झालाय, खूप छान दिसू राहिले मी. आणि ड्रेस आहे, तर मला आता लुगडं घालायचं म्हणजे काष्टा. तर खूप छान असा ब्लॉग येणार, सॉरी, रील्स येणार आहे. तर मस्त अशी. आणि मी आता पाहू शकता, मी आता लुगडं कोणत्या कलरचं, हिरव्या कलरचं. आणि त्याची काठ पण खूप छान आहेत, म्हणजे बॉर्डर. तर पाहू शकता, तर हे मी परिधान करणार आहे. तर मी गंगूबाई दिसते का बानूबाई दिसते, दोन्ही पण मिक्स. तर फ्रेंड, मस्त रील्स येणार आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत माझा ब्लॉग पाहत राहा. आणि असं छान रील मस्त अशी माझ्या मनापासून, मी खूप दिवसापासून मी म्हणत होते की मी बानू होणार, मी बनवणार रील्स. तर आज तो म्हणजे आज मुहूर्त लागला तो रील बनायला, ती रील बनायला, सॉरी. तर ती रील आता मस्त असे लोकेशनवरती जायचं आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या इकडं खूप जास्त हिरवं झालं आहे, पाऊस झाला आहे, मस्त झालं आहे, तलाव मस्त भरलेत. तर तिकडे अशी मस्त शूट करायचं आहे आता माझा. शेवटपर्यंत तुम्ही ब्लॉग पाहत राहा. तर मी आता लुगडं नेसणार आहे, तर तुम्ही पहा मी कशी दिसते आणि कसं नेसते. मस्त छान सुपर. आणि माझा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज. पाहू शकता मी माझे हे टिपके दिले आहेत मी, किती छान वाटतेत ना, मस्त. कुक्कू थोडं छोटं झालंय, मला वाटतं अजून थोडंसं लांब करावं वाटतंय. कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. तर फ्रेंड, तुमची बानुबाई आता रेडी झाली आणि माझे खंडेराया इथं गाडी घेऊन उभे राहिलेत मला गाडीवरती न्यायला. हॅलो करा. <laughs> तर माझा मेकअप आता फायनली पूर्ण झालाय आणि माझं लुगडं बिगडं घालून झालंय. आता आम्ही निघलो तर शूट करायला. तर पहा आम्ही कुठे लोकेशन कोणत्या जातो आणि खूप छान मस्त रील येणार आहे. तुम्ही प्लीज प्लीज सपोर्ट करा. मी खूप जास्त मेहनत करते आणि माझ्या मेहनतीला मदत करते तुमचे दाजी. तर तुमच्या दाजींना सुद्धा thank you म्हणा. आणि मी चालले आता. तर पहा फ्रेंड, किती छान लोकेशन आहे, मस्त.
इकडं आता मला शूट बनवायचंय भारी याचं मस्त. बानुबाई चालली गाडीवर बसून. तर फ्रेंड, आम्ही आता इथं आलोत आणि तुमचे दाजी शेळ्या हुडकू राहिले, कारण मला बानुबाई व्हायचंय. तर आम्हाला एक पण शेळी इथं नाहीये, सगळे डोंगराकडे गेलेत. नाही तेव्हा इथंच राहते तर, पण आज एक पण शेळ्यावाला इथे नाहीये. शेळ्या कुठून आणायच्या आता? फ्रेंड, फायनली आम्हाला शेळ्या मिळाल्या. ते ते बी थांबा नाही झाले. आणि हे पाहू शकता, आम्ही लय लांबवर आलो, डोंगराकडं आलो. डोंगराकडं तर खूप मेहनतीने आता पकडलंय आम्ही एक बारीक बारीक पिल्लू. तर आता मस्त रील बनवायची, ते बी थांबाना झाले आता कस तरी. फ्रेंड, आमचे खूप सारे रील्स झाले आणि फोटोशूट झाले, खूप छान फोटोशूट झाले आमचे. आणि माझे इथले टिपके पुसून गेले, काजळाचे होते. आणि इथं तर खूपच छान रील्स आली. कुठंच नाही, लोकेशनवर कुठंच नाही आली, पण इथं माझी शूट एक खूपच छान आलाय, तो मला जास्त आवडलाय. आणि तुम्ही नक्की जाऊन पहा माझ्या इंस्टाला, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडं सुद्धा पाहू शकता, खूप छान लोकेशन आहे. पण सगळीकडं मी गेले आणि 5-6 किलोमीटर गेले होते मी डोंगराकडं तिकडं. तर एवढी मेहनत घेतो, तुमचे दाजींचा तर खूप सपोर्ट आहे, तुमचे दाजी खूप मेहनत घेतेत. आणि <laughs> तर फ्रेंड, आम्ही खंडोबाच्या मंदिराजवळ आलो होतो आणि खूप छान शूट झाला आमचा आणि मस्त वाटलं, लोकेशन पण भारी वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा आणि माझा लुक पण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मस्त झालाय माझा लुक, बानुबाई दिसू राहिले आहे ना हो?
हो.
हा, <laughs> बानुबाई दिसू राहिले. तर फ्रेंड, खूप जास्त मेहनत करते मी, खूप जास्त. अजून जेवले नाही. तर 4 वाजलेत आम्हाला फोटोशूट करायला आणि रील्स बनवायला. सकाळी 11 12 वाजता गेलो होतो आम्ही, तर आत्ता वाजले 4. तर 4 वाजले तर एवढी भूक लागली, एवढी भूक लागली, खूप जास्त भूक आली. तर फ्रेंड माझे, प्लीज, मी खूप जास्त मेहनत करते, मला भरभरून सपोर्ट करा तुम्ही. आणि देवाच्या मंदिरात आले तर जय मल्हार कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि खूप जास्त भरभरून सपोर्ट करा मला, तुमच्या खूप जास्त सपोर्टची गरज आहे. मी खूप मेहनत करते खूप जास्त आणि उपाशी तपाशी फिरते इकडं तिकडं रील्स बनवायला याला त्याला. तर फ्रेंड, प्लीज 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 मला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पण सांगा हो.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि बेल आयकॉनला बेल लाईक करायला आहे ना विसरू नका.
हो.
एक मिनिट, ते पण कसं, हे बघ.
<laughs> असं. <laughs> तर बाय बाय, टाटा. तर फ्रेंड, आता घरी जायचंय, पोटपूजा करायची, खूप जास्त भूक आली. तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. मस्त मस्त ब्लॉग येईल नक्की. माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावरती माझे अजून तुम्हाला नवनवीन ब्लॉग येत जातील आणि नवनवीन व्हिडिओ येत जातील. तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. ती तिकडं आमची गाडी लावली आणि गाडीवर जायचं आता घरी. तर ते आमची तिकडं घर येतं, ते घर आहे आमचं तिकडं लांबवरती, तर तिकडं जायचं आहे आम्हाला. तर फ्रेंड, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, माझे व्हिडिओ पाहत जा, पाहत राहा आणि खूप साऱ्या कमेंट्स द्या. कमेंट्स खूप जास्त कमी येत आहेत, तर तुम्ही कमेंट करा नक्की, भरभरून सपोर्ट करा. तर टाटा, बाय बाय सगळ्यांना.